माऊलीच्या वारीच्या वाटेवर लहान मुलांना वेगवेगळी वेशभूषा केली जाते. त्यातलीच ही विठ्ठलाची वेशभूषा केलेले हे लहान बाळ जे आहे ते वारकऱ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. काही वारकरी जे आहेत ते लांबून त्याचं दर्शन देखील घेत आहेत. अ, त्याचे कुटुंबियातले वडील माझ्यासोबत आहेत. दादा, ही वेशभूषा केली आहे आणि अ, विठ्ठल तुमच्या खांद्यावर आहे, काय भावना आहेत?
एकदम सुंदर आहे. असा सोहळा बघणे मुश्किल आहे.
किती किती वेळ लागला पूर्ण वेशभूषा तयार करायला?
तीन तास झाला येऊ आता सध्या आहे.
आई पण माझ्यासोबत आहेत. काय मुलाला विठ्ठलाची वेशभूषा केली आहे, काय भावना आहेत तुमच्या?
विठ्ठलासारखीच भक्ती सगळ्यांवर राहावी हीच वाटतंय आशा. त्याला खूप आवडते विठ्ठल देव. हां, तो लहानपणापासून सारखं विठोबा विठोबा म्हणतो.
काय आता खरं तर वारीच्या वाटेवर त्याचं देखील लांबून वारकरी दर्शन घेत आहेत, त्यावेळेस काय भावना आहेत बघा?
सगळेजण देवाच्या रूपात बघतात हेच छान वाटतंय.
या वर्षीचा सोहळा, तुला काही बोलता येते? काय नाव काय तुझं?
वरदराज.
किती वेळ झाला इथं थांबलास माऊलींच्या दर्शनासाठी? किती वेळ?
दोन तास.
खरं तर सुंदर असा देखावा जो आहे तो विठ्ठलाचा केलेला आहे आणि साक्षात विठ्ठल जे आहेत ते या बाळाच्या रूपामध्ये वारकऱ्यांना दर्शन देत आहेत, पुणेकरांना दर्शन देत आहेत. हे आपल्याला हे चित्र पाहायला मिळतंय आणि त्यांच्या कुटुंबियांच्या आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही वारीच्या वाटेवर वेगळे अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुमडिया, पुणे.